नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ई व्ही एम हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या यासाठी संविधानप्रेमी वकील समिती तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या वतीने आंदोलन करण्यात आले. जातीवाचक सरकार सत्तेवर आल्यापासून लोकशाही धोक्यात आलेली आहे. लोकशाहीमध्ये स्वतंत्र असणाऱ्या यंत्रणांवर दबाव आणून मनमानी कारभार सुरू असून केवळ विरोधकांना नमवण्यासाठी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर केला जात आहे. अशातच निवडणूक आयोग देखील ताब्यात घेऊन हे सरकार मन मानेल त्या पद्धतीने निवडणुका लांबवत आहेत. जनतेच्या मनात ई व्ही एम बाबत संशय असून लोकशाही टिकवण्यासाठी ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची सर्व स्तरातून मागणी होत असताना देखील केवळ निवडणुका जिंकण्यासाठी ई व्ही एमचा घाट घातला जात असून त्वरित ई व्ही एम बंद करण्यात येऊन बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात येऊन उपजिल्हाधिकारी श्री वाघ यांना निवेदन देण्यात आले.
गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो आहोत की जेव्हापासून हे जातीवादक सरकार देशावर आलेलं आहे किंवा ज्यांचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून लोकशाही पायंदळीत उडवण्याचं काम या शासनाकडे वारंवार होत आहे. आपण बघतो आहोत की जनतेच्या आवाजाला इथे शून्य मात्र किंमत आहे. जे जे वेगवेगळ्या प्रकारचे चार स्तंभ आहेत ते ते जरी त्यांना त्यांचं स्वतः वैयक्तिक काम करू दिलं जात नाही, मग त्याच्यामध्ये ज्युडिशरी असेल, ॲडमिनिस्ट्रेशन असेल, पार्लमेंट असेल अथवा पत्रकारिता असेल, असे विविध प्रकारच्या याच्यावर इन्फ्लुएन्स आणण्याचं काम हे शासन करत आहेत. मग ते ईडी मार्फत असेल किंवा इतर चौकशांच्या बाबतीत जरी आपण बघितलं असेल तर केवळ अनाठाई त्यांच्यावर इन्फ्लुएन्स आणून संबंधित अधिकारी हे त्याचा गैरवापर करतात. असाच गैरवापर हा आपण बघितला असेल तर निवडणूक आयोगाच्या बाबतीत तरी होतोय. त्यांच्या मनमानी पद्धतीने त्या निवडणुका लांबवण्याचं काम ते करतायत. मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील अथवा आता लोकसभा असेल, विधानसभा असतील, या निवडणुका स्वतःच्या मनाने घेण्याचं काम हे करतायत. अशामध्येच अनेक लोकांची मागणी आहे की ई व्ही एम मशीन हे बेकार आहे. ई व्ही एम मशीन आज ज्या ज्या पुढारलेले देश आहेत, ज्याच्यामध्ये अमेरिका, जर्मनी वगैरे असे काही देश आहेत, इटली असेल का, ज्यांनी ह्या ई व्ही एम मशीनला बॅन आणलेला आहे. आणि अशीच मागणी नाशिक भारतामधून होत आहे, संपूर्ण देशामधून होते की बुवा ई व्ही एम मशीनवर आमच्या कुठल्या प्रकारचं वोटिंग करण्यात येणं येऊ नये, वोटिंगसाठी बॅलेट पेपर वापरण्यात यावा. मात्र एकीकडे आपण जर बघितलं असेल तर शासनाने ई व्ही एम मशीन कशा पद्धतीने उपयुक्त आहे, चांगलं आहे, यासाठी लाखो रुपये खर्च करून काही व्हॅन्स फिरवले जात आहेत, काही जागी स्टॉल लावलेले आहेत. परंतु या स्टॉलचा आम्हाला निषेध करायचा आहे, कारण त्याबाबत आपण जर बघितलं असेल तर ह्या मशीन्समध्ये मोठ्या प्रकारची गडबडी आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीला मतदान करायला येतो, प्रत्येक याचे पोलिंग एजंट असतात, ते एक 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 असे मतदान करतात. मतदान केल्यानंतर तो पूर्ण मतदान क्लिअर केलं जातं, म्हणजेच ते पुसलं जातं, पुन्हा शून्य शून्यापासून तयार केली जाते. मग याचाच अर्थ असा आहे की हे मशीन सदोष आहे. जर याच्यामध्ये सगळेच म वोटिंग क्लिअर करण्याचं याच्यामध्ये जर बटन असेल, ऑप्शन असेल, तर याचाच अर्थ असा आहे की हे जे मशीन्स आहे याच्यावरती क्लिअर करण्याचं ऑप्शन्स असल्यामुळे कधी पण ते बाकीचे दिलेल्या वोटिंगला सुद्धा किंमत राहणार नाही. ते सुद्धा झिरो करून नव्याने मशीन्स बटणं दाबता येतील किंवा नव्याने वोटिंग टाकण्याचा हा प्रकार होऊ शकतो किंवा हॅक करण्यासारखा प्रकार जो आहे तो देखील आपण माहीत असेल संसदेमध्ये एका सा खासदाराने दाखवलेला आहे. त्याच्यामुळे E V M machine hack होतं. आमची मागणी एकच आहे की जनतेचा यांनी कौल घ्यावा आणि हे जे यांनी आता जे मशीनच्या बाबतीत जे एक रजिस्टर ठेवलेलं आहे, त्या रजिस्टरला चेहरा म्हणून एक छोटासा कॉलम दिलेला आहे का जिथे तक्रार देखील लिहिता येत नाही. त्याच्याऐवजी त्यांनी लोकांकडनं मग मा- मागणी करायला हवी की ती की तुम्हाला ई व्ही एम मशीनवर इलेक्शन लढवायची इच्छा आहे की बॅलेट पेपरवर, तुम्हाला मतदान कशावर करायचं आहे, अशी त्यांनी तिथे एक टिप्पणी किंवा एक फॉर्म भरून ठेवायला होता. आम्हाला खात्री की असं जर असतं तर नक्कीच जनतेने बॅलेट पेपरच्या बाबतीत उजवा कौल दिला असता. परंतु येथे सांगावंसं वाटतं की ई व्ही एम मशीनला सर्वांचा विरोध आहे आणि हे ई व्ही एम मशीन लवकरात लवकर बंद करावं यासाठी सुप्रीम कोर्टाचे आमच्या काही वकील बांधवांनी देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. त्याच धर्तीवर हायकोर्ट असेल किंवा आमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात विविध प्रकारच्या संघटनेने आज येथे मोठ्या प्रमाणात ई व्ही एम हटवण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि ह्या ई व्ही एम मशीनचा आम्ही धिक्कार करतो. आमची मागणी असणार आहे की इथून पुढे तरी जनतेचा विचार घेऊन जनतेचा जनतेने जनतेसाठी चालवलेलं हे सरकार आहे, ती लोकशाही टिकल्या जाते, तर त्यासाठी बॅलेट पेपरचा वापर करण्यात यावा ही आमची मागणी आहे.
यावेळी संविधानप्रेमी वकील समितीचे सदस्य तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष advocate Suresh Awhad, advocate Pagire, advocate Y Chale, advocate Rajendra Nannaware, advocate Leeladhar Jadhav, advocate More Saheb, advocate Sudhir Jadhav, advocate Subhash Gite, advocate Sandeep Dandgawal, advocate Bhalerao, advocate R N Kamble, advocate Laxman Sonawane, advocate Bharti Chitte आदींसह वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी गौतम जाधव, नाशिक.